नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण दुधी भोपळ्याची एकदम चविष्ट आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहोत. खूप छान लागते ही भाजी, नक्की एक वेळेस करून बघा. याआधी मी तुमच्यासोबत दुधी भोपळ्याची एक रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर त्यासाठी इथे मी एक छोटा दुधी भोपळा घेतलेला आहे, याला लौकी पण म्हणतात. तर त्याची आपल्याला आता साल काढून घ्यायची आहे. तर एक पिलर घेते आणि त्याने याची जी साल आहे ती आपल्याला साल पूर्ण काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण याची पूर्ण साल काढून घेऊया. तर दुधी भोपळ्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता याचे दोन्ही टोकं काढून घेऊन आपण याला थोडेसे मोठे मोठे पीसेसमध्ये कट करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता याचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला एक ते दोन कट द्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि या दोन कटमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी याला दोन कट देते. तर सर्व दुधी भोपळ्याचे म्हणजे जी लौकी आहे त्या पूर्ण मी अशी कट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे, त्यामुळे ही खूप छान आणि खूप चविष्ट होती ही भाजी, नक्की करून बघा एक वेळेस. तर आता आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कांदा असे मोठे मोठे पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. आता त्यामध्येच बारीक खिसलेलं खोबरं आहे ते घालते, कच्चं खोबरं आहे, त्यासोबत भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे तेही घालते. आता यामध्ये मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 1 चमचा लाल तिखट आहे, अर्धा छोटा चमचा हळद, गरम मसाला, 1 चमचा जिरे, आलं आहे आणि कोथिंबीर. आता याला आपण बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा पाण्याचा न वापर करता मी याला छान फिरवून घेतलेला आहे आणि या मसाल्यामध्ये मी मीठ पण ॲड केलेलं आहे. आता एक चाळणी घेतली, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपला जो दुधी भोपळा आहे त्यामध्ये आता आपल्याला हा जो मसाला आहे तो भरायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे दाबून आपण हा भरून घेणार आहोत. कोणतीही छिद्राची चाळणी किंवा कोणतीही स्टीमरची जी चाळणी असते ती घेऊ शकता तुम्ही. इथे मी जी चाळणी आहे ती घेतली आणि त्यामध्ये तेल लावून घेतलंय, म्हणजे आपल्याला ही वाफून घ्यायची आहे लौकी. तर मसाला छान दाबून भरूया आपण याच्यात.
आपण नेहमी हिरवी मिरचीची भाजी बनवतो किंवा त्यासोबत चणा डाळ टाकून ही भाजी बनवतो, पण तुम्ही जर अशा प्रकारे बनवली तर सगळ्यांना नक्की आवडेल. अशा प्रकारे मी सर्व जो दुधी भोपळा आहे तो छान भरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय मस्त झालेला आहे. आणि थोडासा मसाला उरलेलाही आहे. त्याचा गॅसवर एक कढाई ठेवली आणि त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्यावर आपली ही चाळणी ठेवून झाकून एक 10 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. तर 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं जी भाजी आहे ती आता बऱ्यापैकी वाफलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर गॅस बंद करते आणि ही काढून घेते आणि आपल्याला ग्रेव्हीची तयारी करायची आहे. तर ग्रेव्हीसाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवली आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालणार आहे. तेलाला छान गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी मोहरी घातली आहे. मोहरीसोबतच आपण यामध्ये जिरेही ॲड करतोय. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत कढीपत्त्याची काही पानं आणि जवळजवळ 2 ते 3 चमचे भिजवलेली चणा डाळ आहे. चणा डाळ फक्त मी भिजवलेली आहे, ही हरभरा डाळ आहे आणि तिला मी 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजवली होती. आणि तेलामध्ये हिला मी छान परतून घेतली आहे 2 मिनिटासाठी आणि ती छान कुरकुरीत झाली की त्यानंतर आपण यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो यामध्ये घालून घेऊया. डाळीला तेलावर छान परतून घ्यायचं 2-3 मिनिटासाठी आणि त्यानंतरच मसाला घालायचा, नाहीतर आपली डाळ जी आहे तिचा कच्चेपणा राहतो. तर मसाला घातल्यानंतर छान आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. मसाला आपला छान एकजीव झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये मी घालते 2 चमचे दही. दह्यामुळे खूप छान चव येते आणि ग्रेव्हीही आपली मस्त होते. दही घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून याला कंटिन्यू हलवायचं आहे, नाहीतर आपले जे दही आहे ते फाटायची शक्यता असते. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही थोडंसं तिखटही ॲड करू शकता, पण मसाल्यामध्ये आपण तिखट घातलं होतं त्यामुळे मी इथे आता ॲड करत नाही आहे. आता थोडंसं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून या ग्रेव्हीमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण यावर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर मी थोडंसं लाल तिखट आणि हळद घातली थोड्याशा कलरसाठी, म्हणजे आपल्या ग्रेव्हीलाही छान कलर येईल.
तर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं शिजवू देऊया, म्हणजे आपला मसाला छान शिजला जाईल. आणि तुम्ही बघू शकताय 3 ते 4 मिनिटांनंतर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि छान झालेलाही आहे मसाला. पण आपल्याला डाळ पूर्ण शिजवायची आहे, त्यामुळे आणखीन थोडं झाकण ठेवून आपण याला शिजू देणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय आणखीन एक 2 मिनटं मी झाकण ठेवून आपलं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. भाजी ही थोडीशी जाड घट्टसरच ठेवायची, त्यामुळे पाणी जास्त मी यामध्ये ॲड करत नाही आहे. जवळजवळ 1 ते 1.5 वाटी पाणी मी इथं घातलेलं आहे. आणि परत झाकण ठेवून पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आलेली आहे, तेलाचा मस्त तवंगही आलेला आहे आणि आपली ग्रेव्हीही छान शिजलेली आहे, चणाडाळही शिजलेली आहे. आता यामध्ये आपले जे दुधी भोपळ्याचे काप आहेत ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. हे छान शिजलेले आहेत, त्यामुळे असे मसाला वरच्या साईडनी करून आपण यामध्ये सोडणार आहोत. एक एक पीस आपण यामध्ये सोडणार आहोत. आणि आपला जो मसाला म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ती यावर हलक्या हाताने सोडायची आहे आपल्याला, म्हणजे आपल्या ग्रेव्हीचा जो फ्लेवर आहे तो आपल्या दुधी भोपळ्यामध्ये छान मुरला पाहिजे. अशा प्रकारे मी सर्व जो मसाला आहे यावर घातलेला आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालते मी आणि परत झाकण ठेवून आपण याला 2-3 मिनटं वाफवणार आहोत. दुधी भोपळा आपला ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर आपली भाजी पहा तुम्ही, हलक्या हाताने मी मिक्स करते आणि छान तयार झालेली आहे. तर ही भाजी आपण काढून घेऊया. कुठल्याही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकता. खूपच चविष्ट लागते, नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.